आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. साक्री तालुक्यातील सुकापूर इथं नवीन आरोग्य उपकेंद्राचं भूमिपूजन. धुळे जिल्हा साक्री तालुक्यातील सुकापूर गावामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आणि 15व्या वित्त आयोगाअंतर्गत एका नवीन आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आले. आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. आमदार मंजुळाताई गावित यांच्या पाठपुराव्यामुळे या इमारतीसाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सुमारे 35,000 चौरस फूट क्षेत्रफळात ही नवीन इमारत उभारण्यात येणार आहे. या इमारतीत रुग्णांच्या सोयीसाठी अनेक आधुनिक सुविधा उपलब्ध असतील. या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र वॉर्ड तसेच स्वतंत्र पॅथॉलॉजी लॅबची व्यवस्था करण्यात येणार आहे. भविष्यात इथं ऑपरेशन थिएटर आणि स्वतंत्र डिलिव्हरी रूमचीही सोय केली जाईल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तुळशीराम गावित होते. याप्रसंगी इंजिनियर सागर गावित, संभाजी अहिरराव, जितूभाऊ कुवर, गोटूभाऊ चौरे, सरपंच संगीता बहिरम यांच्यासह आरोग्य विभागाचे doctor DN Gadakh, doctor Gaikwad, doctor Chaudhari, doctor Gharte आणि अक्षय देवरे उपस्थित होते. याशिवाय गावातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं कार्यक्रमात सहभागी झाले होते.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची जुनी इमारत होती. ती जुनी इमारत अतिशय जुनी झालेली आणि त्यासाठी या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी बऱ्याच दिवसापासूनचा आमचा पाठपुरावा होता आणि तो पाठपुरावाला यश मिळून या ठिकाणी नवीन इमारतीची मंजुरी झालेली होती आणि त्याची प्रोसेसिंग झाल्यानंतर आज आपण या ठिकाणी नवीन इमारत बांधकामासाठी भूमिपूजन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक दिवसापासून बऱ्याचशा सोयीसुविधा ह्या देता येत नव्हत्या. केवळ फक्त आपली जुनी इमारत असल्यामुळे डिलिव्हरीच्या केसेस यायच्या, परंतु या ठिकाणी ॲडमिट करायचीही, पेशंटला ॲडमिट करण्याचीही सुविधा नव्हती आणि बऱ्याच वेळेस जागा अपुरी पडायची. म्हणून या ठिकाणी जी नागरिकांची गैरसोय व्हायची ती आता ह्या नवीन इमारतीत सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध होतील आणि सर्व गोरगरीब कानाकोपऱ्यातील ग्रामीण भागातील ज्याही आरोग्याचे ज्यांना सुविधा या ठिकाणी आवश्यक असतील त्या सर्वांनाच या ठिकाणी आरोग्याच्या सोयी सुविधा या ठिकाणी देण्यात येतील असे मी आश्वासित करते.
आज या ठिकाणी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अंतर्गत 15 वित्त आयोगाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्राचं बांधकाम मंजूर झालेलं आहे. यामध्ये male ward, female ward, operation theatre, डॉक्टरचे room, checking room, pathology laboratory असे अतिशय अद्ययावत अशी बिल्डिंग होणार आहे.
त्यासाठी त्या विद्युतीकरणाच्यासाठी सेपरेट DP मंजूर झालेला आहे आणि हे काम साधारण 6 महिन्याच्यापर्यंत पूर्ण होईल असं मी या ठिकाणी सांगतो.